राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर पॉम्पलेटवर फोटो छापून प्रचार करणं हे पक्षाच्या हिताच्या विरोधातलंच. निवडून आलेले, त्यांच्याबरोबर पडलेले ह्यांचा विषय बाजूलाच राहिला, भाजपचा काय विषय एवढा, म्हणजे एवढी दखल भाजपची घ्यायची काय कारण?
काय विषय येतोय? भाजपचे का घेतलेले?
हे झाल्यानंतर पुन्हा मग हे एवढा आटापिटा करायची काही गरज नव्हती. शांत बसलं असतं तरी चाललं असतं.
नक्की.
म्हणजे कुठला पक्ष एखाद्या ठिकाणी वाढलेला नाही, त्यासाठी संघर्ष करावा, संघर्ष करायची आमची तयारी आहे. आम्ही यातून पुन्हा एकदा संघर्ष करू लोकांच्या.
महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी ठरलेल्या सांगली जिल्ह्यातल्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर जो निकाल हाती आला त्या निकालामध्ये बऱ्याच पक्षांचं नामोहरण झालं, काही पक्षांचं डिपॉझिटसुद्धा जप्त झालं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आणि मागच्या पंचवार्षिक वर्षामध्ये तासगाव नगरपालिकेवरती भाजपची सत्ता होती, त्याच भाजपच्या पराभवाला भाजपला सामोरं जावं लागलं. त्याच्यामध्ये त्या पक्षाची भूमिका आणि एकूणच निवडणुकीचा जो प्लॅनिंग आणि निवडणुकीचा हा निकाल आहे यावरती भाष्य करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील आलेत. भैया नमस्ते.
नमस्ते.
महाराष्ट्र मराठी न्यूजच्या यापूर्वीच्या बाईटमध्ये आपण आला होता, बऱ्याच विषयावरती आपली चर्चा झाली होती. त्यावेळेला आपण असं म्हणाला होता की तासगाव शहर किंवा तासगाव तालुक्यामध्ये किंवा या एकूणच विधानसभा मतदारसंघामध्ये आबा आणि काका हा राजकीय संघर्ष आहे. याच्यामध्ये तासगाव नगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच आपण भारतीय जनता पार्टीने एक स्वतंत्र पॅनल लावलं होतं. त्यावेळेला आपण असं म्हणलं होतं की भारतीय जनता पार्टी ही तिसरा पर्याय म्हणून आपण इथं उभं करताय. या निवडणुकीचे जे आकडे आपल्या समोर आले निकालाचे, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला नाही म्हटलं तर खूप नगण्य असं यश आलं. ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण नेमकं कसं पाहताय?
तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वात महत्त्वाचा विषय होता की तासगाव नगरपालिकेमध्ये भाजपचं पॅनेल उभं करणं. आम्हाला पहिल्या निवडणुकीच्या क्षणीच सगळ्यात मोठा अडथळा पार करावा लागला तो म्हणजे या निवडणुकीमध्ये पॅनेल उभं करणं. हे पॅनेल उभं करत असताना काहींनी अशा वल्गना केल्या होत्या की भारतीय जनता पक्षाचं पॅनेलच उभं राहू शकत नाही.
उभा राहणार नाही. बरं.
भारतीय जनता पक्षाचं संपूर्ण पॅनेल 25 उमेदवारांचं उभा करत असताना आम्ही अनेक संकटांना तोंड देऊन सुद्धा हे पॅनेल उभा केलं आणि हे निश्चितपणे आमचं सुरुवातीचं हे यशच आहे. राजकारणामध्ये प्रत्येकाला आयते गट मिळालेले आहेत. म्हणजे आबांनी गट उभा केला, आमदारांना तो गट मिळाला, स्वर्गीय दिनकरआबांचा गट होता तो काकांना मिळाला.
ह्या गटामध्ये दुभंगलेली ही जर तासगावची जनता असेल तर इथं तिसरा पर्याय उभा करत असताना आम्हाला अडचण येणार हे आम्ही गृहीत धरलेलं आहे. आणि हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ज्यावेळेला आम्ही पक्ष इथं रुजवायचा प्रयत्न करतोय त्यावेळेला सुरुवातीला हे असं अडचणी आणि कठीण प्रसंग आम्हाला येतील असं आम्हाला जाणीव होती, परंतु नाउमेद न होता आमच्या सगळ्या उमेदवारांनी खूपच कष्टानं, प्रामाणिकपणानं आणि मतदारांच्या प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रचार करून कुठल्याही आमिषाला बळी न पडता आम्ही हे निवडणूक लढवू शकतोय. आणि ही सर्वसामान्य मुलं होती, सर्वसामान्य उमेदवार होते, यांना कुठलाही राजकीय वारसा असलेले उमेदवार नव्हते.
बरं, मला वाटतं आपले थेटचे उमेदवार हे माजी नगराध्यक्ष दिनकरराव दाभोळ यांच्या सून होत्या.
थेटचे एक उमेदवार आपले नगराध्यक्षपदाचे सोडले तर उरलेले सगळे नौके होते आणि समाजकार्यामध्ये भाग घेतलेले होते.
बरं,
समाजकार्य करत असताना, राजकारणामध्ये एंट्री करत असताना काही ज्या खेळी आहेत त्यापासून ते अनभिज्ञ होते आणि त्यामुळं कदाचित थोडंसं इलेक्शन स्ट्रॅटेजीमध्ये आम्ही थोडंसं कमी पडलो असेल.
असं झालं नाही कधी, कमी पडलं. नक्कीच. मागच्या पंचवार्षिकमध्ये आपल्या तासगाव नगरपालिकेवरती भाजपची निर्विवाद सत्ता होती. भाजपवरती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याच्या अगोदरचे मुख्यमंत्री, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगरविकास खात्याच्या माध्यमातून एकूण शहरासाठी 300 कोटीपर्यंतचा निधी आपण खेचून आणला होता किंवा पक्ष किंवा राज्य शासनाने त्यावर खूप मदत अशी केली होती. पण निकालाचे आकडे पाहता एकीकडे 300 कोटी आपण बघतोय आणि थेटच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला 1772 मतं आणि एकूण सगळ्या 12 प्रभागातील 24 उमेदवारांची जर मताची आपण आकडेवारी केली तर 2728 मतं होत आहेत. ह्या 300 कोटीच्या तुलनेत हा मताचा आकडा नेमका खूपच कमी वाटतोय, त्याच्या पाठीमागं काय नेमकं कारण असू शकतंय?
काका खासदार असताना हा निधी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि प्रशासक काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच हा निधी शहराला मिळाला हे निश्चित आहे. त्यावेळेला मागच्या ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरतीच आपलं हे पॅनेल होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काकांनी भाजप सोडली आणि इथं भाजपचं अस्तित्वाचाच विषय ज्यावेळेला निर्माण झाला त्यावेळेला इथं हे उभा करत असताना काही नौके उमेदवार होते तर आम्हाला हे मान्य आहे, परंतु सर्वसामान्य घरातील लोकांनी घेऊन आम्ही हे पॅनेल करत होतो. हे प्रचारामध्ये आम्ही ज्यावेळेला जात होतो त्यावेळेला त्या 300 कोटीचं किंवा त्या विकासाचं पक्षानं दिलेल्या निधीचं श्रेय दोन्ही बाजूने घ्यायचा प्रयत्न झालाच. थोडं त्यामध्ये सुद्धा आम्ही कॅम्पेनिंग करायला कमी पडलो असू.
असं आम्हाला या निकालावरून वाटतंय.
एकूण या निवडणुकीचा रागरंग बघितला किंवा प्रचाराची यंत्रणा बघितली तर आत्ताचे म्हणजे आपलं सत्तांतर झालं आहे असं म्हणायला काय अडचण नाही, कारण भाजपची सत्ता होती ती स्वाभिमानी विकास आघाडीकडे गेलेली आहे. स्वाभिमानी विकास आघाडीची फक्त एक सुरुवातीची सभा सोडली तर इतर कोणत्याही पक्षाच्या इथं जाहीर सभा झाल्या नाहीत. पण भाजपच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांची जाहीर सभा झाली आणि खूप मोठ्या पद्धतीनं आपण शक्ती प्रदर्शन केलं होतं. आणि काही एक्झिट पोलमध्ये सुद्धा राज्याच्या काही मोठ्या प्रसारमाध्यमांनी सुद्धा तासगाव नगरपालिका ही भाजपमध्ये जाईल किंवा भाजपच्या झेंड्याखाली तासगाव नगरपालिकेचा निकाल लागेल असा एकूणच एक्झिट पोल होता. पण एवढं सुंदर आणि चांगलं वातावरण असताना नेमकी कशात बरं माशी शिंकली असावी बरं?
सभेला भारतीय जनता पक्षाची ज्यावेळी सभा झाली आणि पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर त्याच सभेमध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊंनी तासगावतील जनतेला आणि मतदारांना भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं आवाहन केलं. त्या सभेला मिळालेला प्रतिसाद प्रचंड होता.
बरोबर.
म्हणजे तासगाव शहरामध्ये प्रचाराला मला वाटतंय आमची एकच भारतीय जनता पक्षाची एकमेव सभा झाली होती आणि मोठी सभा झाली होती.
एकमेव सभा झाली, मोठी झाली,
कदाचित अलर्ट मोडला हे दोन्ही गट त्यावेळेला गेले आणि त्यांच्या लक्षात आलं की थोडंसं वातावरण इथलं काहीतरी चेंज आहे आणि मग जे काय पॅचवर्क आहे हे ते करण्यामध्ये यशस्वी झाले असंच म्हणता येईल.
<laughs> झाले असं सभा झाली. नक्कीच.
थोडं त्याचा फटका बसला.
नक्कीच. दादा, काय विषय असा आहे की भाजपनं सुरुवातीपासून पॅनल लावायचा, आपण तुम्ही बोलला होता की लावायचा प्रयत्न केला होता, पण सुरुवातीपासूनच आपल्या पक्षात एक गटबाजी आम्हाला दिसून आली. त्याच्यामध्ये शहरचं कार्यालय वेगळं, तालुक्याचं कार्यालय वेगळं असं झालं. काही मंडळींनी आपल्या पक्षामध्ये उमेदवारी अर्ज मागितला होता पण त्यांना मिळाला नाही, डावलल्यामुळे त्या मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करून त्यांच्या पॅनलमधून उमेदवारी लढवली होती. म्हणजे नेमकं काय झालं, असं गटबाजी आहे का आपल्या पक्ष पार्टीमध्ये काय?
नाही, शहरसाठी कार्यालय असणं किंवा निवडणुकीसाठी कार्यालय असणं यामध्ये गैर काही नाही.
बरं.
परंतु भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पॅनेलमध्ये अर्ज भरण्यासाठी अर्ज तर पहिला भरला पाहिजे आणि अर्ज भरत असताना भारतीय जनता पक्षाचं नाव लिहून अर्ज भरला पाहिजे.
बरं.
आता जे काही लोक ठराविक म्हणत असतील की आम्हाला डावललं गेलं, परंतु भारतीय जनता पक्षाकडं उमेदवारी जर मागितली नसेल आणि अर्जच भारतीय जनता पक्षातनं जर भरला नसेल तर आम्ही एबी फॉर्म पुन्हा देत होते.
बरं.
जे काही त्यांनी सजेशन दिले की आमची ही दोन माणसांना तिकीट द्या, ह्या दोन माणसांना घ्या बरोबर, त्यांना आम्ही तिकीट दिलं.
दिलेलं आहे.
नक्कीच. आता एकूण नुकतेच आता 2 दिवसापूर्वी काही प्रसारमाध्यमामध्ये काही मंडळींच्या बाईट्स आल्या, त्याच्यामध्ये काय म्हटलं की जो आपला पराभवाचं खापर आहे ते तालुकाध्यक्षांच्या माथी फोडलेलं आहे. तालुकाध्यक्षांच्याकडून आम्हाला योग्य रसद मिळाली नाही, ताकद मिळाली नाही आणि तालुका अध्यक्षांच्या मुळंच आम्ही पराभव झालो असा मंडळींनी तुमच्यावरती थेट आरोप केला आहे.
ज्यांनी आरोप केला त्यातील एक RPIचे शहराध्यक्ष आहेत.
बरं.
त्या पक्षानं आम्हाला तिकीट मागितलं, आम्ही त्यांना दिलं. त्यांच्या पक्षानं AB form दिला नाही, तुम्ही कमळाचा द्या म्हटले, चिन्हाचा AB form आम्ही दिला.
दिला.
दुसरा विषय, जे दुसरे कोण बोलले ते राष्ट्रवादीचे उमेदवार होते. राष्ट्रवादीकडून त्यांनी आता उमेदवारी लढवली, अजित पवार गटातून उमेदवारी लढवली.
राष्ट्रवादी अजित पवार गटावर.
आता ज्यांनी राष्ट्रवादीमध्ये घड्याळ चिन्हाचा प्रचार केला त्यांनी आता भाजपची काळजी करायचं काहीच कारण नाही, हे माझं पहिल्यापासूनचं मत आहे. दुसरी, रसद पाहिजे म्हणजे यांना काय अपेक्षित होतं? जाहीरनामे दिले, पॉम्पलेट दिले, सगळ्यांना वाटले, प्रचार साहित्य दिले, झेंडे दिले, टोप्या दिल्या, सभा स्वतः पालकमंत्र्यांनी घेतली, त्याचं आव्हान केलं मतदान करायचं.
हां, प्रचाराचं साहित्य दिलं. दिले.
रसद म्हणजे काय अभिप्रेत आहे?
बरोबर.
म्हणजे माझा हा त्यांना एकट्यालाच प्रश्न नाही, सगळ्याच उमेदवारांना माझा प्रश्न आहे, रसद म्हणजे नेमकं उमेदवारांना काय हवं आहे?
म्हणजे त्यांना सगळ्यांनाच प्रश्न आहे की रसद म्हणजे नेमकं काय?
भारतीय जनता पक्षामध्ये पालकमंत्री चंद्रकांत दादा काही आदर्शावर वाटचाल करतात. त्या आदर्शामध्ये विकासाचं विजन घेऊन शहराला विकासासाठी काय आवश्यक आहे हे आम्ही उभा करू, शासनाकडून ते प्रोव्हाइड करू, देऊ आम्ही. हे आदर्श आणि हे विकासाचं विजन घेऊन भाजप काम करते. पैसे देऊन किंवा आमिष दाखवून मत घेणं हे मानसिकतेमध्ये आम्ही नाही, आम्हाला ते करायचे नाही. आम्ही तासगाव शहरातील जनतेसमोर विकासाचं एक मॉडेल मांडलं होतं की आम्ही हे राज्य आणि केंद्र सरकारच्या निधीतून किंवा त्या शासनाच्या माध्यमातून या शहराचा चेहरामोहरा बदलू. परंतु काही जणांना त्यांनी वेगळा अर्थ घेतला, काही जणांना उमेदवारीत समजा इलेक्शन लढवायचं आहे, त्या पक्षाकडून स्वतःच्या न उभारता आमच्या पक्षाकडून उभं राहत आहे किंवा दुसऱ्या पक्षातून उभं राहत आहे आणि मदत भाजपनं करायची, असं होत नसते.
बरं.
त्याचे प्रत्येकाचे पॅटर्न वेगळे आहेत. आम्ही विकासाचा मुद्दा घेऊनच इलेक्शनला पुढं जाणार, तेच विषय घेऊन जाणार. आज कदाचित तुम्ही म्हणताय तसं भाजप छोटं असेल, परंतु शहराच्या तुलनेमध्ये छोटं असेल, परंतु जन्मजात कोण गट इथे तयार करून झालेला नाही, जन्मजात कुठला पक्ष एखाद्या ठिकाणी वाढलेला नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि संघर्ष करायची आमची तयारी आहे.
शहराच्या तुलनेत.
आम्ही यातून पुन्हा एकदा संघर्ष करू, लोकांच्या पुढे विकासाचा विषय घेऊन जाऊ आणि भारतीय जनता पक्ष कसा मजबूत होईल याकडे निश्चितपणे लक्ष देऊ.
नक्कीच. तुम्ही आता म्हणला की शहराच्या दृष्टीनं किंवा शहराच्या तुलनेत सध्या भाजप इथं नगर म्हणजे थोडासा अल्प प्रमाणात आहे असं म्हणताय.
मग भाजप आहे, परंतु भारतीय जनता पक्षाकडे डायव्हर्ट होणारं मतदान खेचून आणण्यामध्ये थोडंसं आम्ही शहराने यावेळेला वेगळा विषय हाताळला.
बरं. कमी
या निवडणुकीचा पॅटर्न यावेळेला विकासाचा कुणाचाच नव्हता. सभा होत नाही, जाहीरनामा सुद्धा काढत नाहीत आणि त्यांनाही जनता समजा मत देते.
नाही
तर याचा पण विचार कुठंतरी झाला पाहिजे. जाहीरनामा नाही, आम्ही काही करूच सांगायचं नाही आणि मतदान मागायचं, हा वेगळा पॅटर्न तासगावचा आहे.
बरं. मतदान
हा निश्चितपणे आपण काळजी करण्यासारखा आहे आणि महत्त्वाचा विषय आहे.
नक्कीच नक्कीच.
निवडून आलेले, त्यांच्याबरोबर पडलेले ह्यांचा विषय बाजूलाच राहिला, भाजपचा काय विषय एवढा आहे?
काय विषय येतोय?
म्हणजे एवढी दखल भाजपची घ्यायची काय कारण आहे?
भाजपचे का घेतलेले?
काहीतरी कारण आहे त्याला ना, याच्यामागचं कारण वेगळं असू शकते.
काय काय कारण असू शकतं नेमकं? का नेमकं तुम्हाला काय याबद्दल म्हणायचं आहे?
काय काय मग ते नाही, आम्हाला पण समजायला प्रश्न आहे आता तो की जे निवडून आले त्यांचं काही चर्चा न होता, जे त्यांच्या सेकंड रनअप जे आहेत त्यांची चर्चा न होता आमच्या भाजपबद्दलच एवढं कुतूहल का निर्माण झाले? निश्चितपणे भारतीय जनता पक्ष जनतेमध्ये रुजण्यासाठी आम्हाला हे उपयोगी ठरायला लागले एवढं आम्हाला वाटतंय.
नक्कीच नक्कीच. आता तुम्ही बोलला की भाजपनं ज्या पद्धतीनं तुम्ही कॅम्पेनिंग केलं, निवडणूक लढवली, पण महायुती म्हणून जर आपण ह्या निवडणुकीला सामोरं गेला असता तर नेमकं काय चित्र झालं असतं? की त्याबरोबर काही आपल्यातलीच मंडळी राज्य पातळीचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या थेट प्रचारात होते, त्यांच्या पॉम्पलेटवर त्यांचा फोटो होता. पण नेमकं असं काय झालं की काही मंडळींनी भाजपची साथ सोडली आणि महायुतीचा अजेंडा राबवला?
मला एक कळालं नाही, तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे, परंतु दोन उमेदवार आमच्याकडे तर दिले होते.
बरोबर
एक उमेदवार पलीकडं राष्ट्रवादी अजितदादा गटात दिला होता, काही एक उमेदवार आमचा काका गटात आहे म्हणत होते, म्हणजे ते प्रेसमध्ये सांगत होते.
म्हणतायत, बरोबर.
राष्ट्रवादीत पण आमचे असे शिलेदार आहेत असं त्यांचं वाक्य होतं त्यावेळेला.
शिलेदार आहेत.
राजकारणात असं चालत नाही.
चालेल.
राजकारणात काहीतरी नियम नीतिमत्ता आहे. तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करताय त्या पक्षाचं कमळ चिन्ह आहे आमचं, तर त्या पक्षाचं कमळ हाच उमेदवार आहे हे समजून काम करायला पाहिजे. जर असंच करायचं होतं तर मला दोन उमेदवार देत काय कारण होतं?
म्हणजे मला सांगायचं काय करून की यांना उमेदवारी द्या, त्यांना उमेदवारी द्या, त्यांनी सगळंच घेऊन जायला पाहिजे होतं. आणि हे झाल्यानंतर पुन्हा मग हे एवढा आटापिटा करायची काही गरज नव्हती. शांत बसलं असतं तरी चाललं असतं.
नक्कीच.
पण राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर पॉम्पलेटवर फोटो छापून प्रचार करणं हे पक्षाच्या हिताच्या विरोधातलंच काम आहे, शिस्तभंगच आहे ते.
म्हणजे शिस्तभंग म्हणू शकाल. नक्कीच. आता या निवडणुकीचा निकाल तर लागलेला आहे, याचा परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती असेल, एकूण स्थानिक स्वराज्य संस्थाच्या असतील किंवा इतर सर्वच निवडणुकांवरती दिसेल. नेमकं भाजपचे तालुका अध्यक्ष म्हणून आपण भविष्यातला काय आपला अजेंडा असणार आहे?
एखाद्या तालुक्यापुरता पक्षाचा निर्णय आम्ही स्वतः अध्यक्ष आहे म्हणून घ्यायचा आम्हाला अधिकार नाही.
येत बरं.
या तालुक्यामध्ये काय करायचं, कशा पद्धतीने पॅनेल लावायचं, युती कुणाशी करायची, कुणाला किती जागा द्यायचं, हे वरिष्ठ पातळीवर ठरतं आहे. जे तासगाव नगरपालिकेला पण झालं.
बरं.
इथं अचानक कुणी थेट नगराध्यक्षाची मागणी केली, आम्ही खालच्या जागा द्यायला तयार होतो, पण थेट नगराध्यक्ष मागायचं डायरेक्ट खालचे उमेदवार सगळे तुमचे कमळ चिन्हाचे असू देत, वरचा घड्याळाचा असू दे, काही जण काही जणांच्याकडे परस्पर जाऊन चर्चा करतेत, बैठका करतेत आणि तिकडून 3 द्या 4 द्या.
बैठका झाल्या.
मुळात भारतीय जनता पक्षाला इथं पॅनेल उभं करायचं होतं. आम्हाला सांगितलं होतं पॅनेल उभं करा, आम्ही ते शब्द पाळला. आम्ही ताकदीनं उभं राहिलो, आमचे उमेदवार ताकदीनं उभं राहिले, शेवटपर्यंत लढले, कुठल्याही आयुधाविना लढले.
बरं.
मला माहीत आहे की राजकारणाचा सगळी तासगाव शहराचा हा पॅटर्न मला वाटतं महाराष्ट्रभर चर्चेला जाईल अशी अवस्था तासगाव शहराच्या विकासाची आणि इथल्या निवडणुकीची झाली.
सर सर
हाच जर पॅटर्न, हे जर पैसे इथं तासगाव शहराच्या डेव्हलपमेंटला गेले असते तर निम्मं तासगाव चकाचक करून बाहेर पडलं असतं.
झालं असतं. नक्कीच तुम्ही म्हणताय. पण आता झालेली निवडणूक आहे त्याचा निकाल आपल्या समोर आलेला आहे. विद्यमान खासदारांना 11 उमेदवार त्यांच्या पॅनलमधून निवडून आले आहेत.
13
विद्यमान आमदारांना 11 आणि माजी खासदारांचे 13 आणि थेटचा नगराध्यक्ष.
11
एकूण या निवडणुकीमध्ये दोन्ही गटाला यश आलं किंवा आपणाला अपयश आलं असं म्हणता येईल का?
नाही, ज्यांना जे निवडून जो जिता वही सिकंदर, ते निवडून आले तर निवडून त्यांचं यश येत आहे.
सेकंद. बरं.
मग ते एक मताने येऊ दे नाही तर ते 99 मताने येऊ देत, ते निवडून आलेत आणि जे पडलेत ते जे पडलेत आम्हाला ते मान्य आहे.
<laughs> बरं. नक्कीच.
परंतु भारतीय जनता पक्षाची सुरुवात एक तिसरा पर्याय म्हणून गट म्हणून तर आम्ही इथं या शहरामध्ये रुजवू शकलो. फरफट तर झालेली नाही, संपूर्ण पॅनेल उभा राहते, ताकदीनं लढतोय, शेवटपर्यंतच्या क्षणापर्यंत लढतोय आम्ही.
ते तासगावच्या राजकारणाच्या इतिहासात एका पानावर भाजपचं लिहिलं जाईल ना की हे लढले, पळ काढला नाही, कुठे सेटलमेंटला गेलो नाही, हे तर लिहिलं जाईल आमचं भाजपचं.
लढले, उल्लेख होईल, लढले.
जिल्हा परिषद पंचायत समितीचा मागास तुम्ही विषय काढला, ग्रामीण भागाचे मांडणी वेगळी शहरापेक्षा.
बरं.
तिथं भावकी, गाव, जात, धर्म या सगळ्याबरोबर पक्षानं त्या भागात केलेली कामं याचा सुद्धा विचार करणारे लोक आहेत आणि एकदा डोक्यात बसलं की ते त्याच पद्धतीने जाणारे पण लोक आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीला ग्रामीण भागात फारशी काही अडचण आम्हाला भारतीय जनता पक्ष म्हणून काही येईल असं वाटत नाही. परंतु तासगाव शहराच्या पॅटर्नवरनं थोडंसं काळजी करण्यासारखं कारण पण ग्रामीण भागामध्ये दिसतंय, आम्हाला दिसू लागले. तर इथली प्रचार यंत्रणा राबवत असताना जे काही इच्छुक आहेत त्यांनी पूर्ण ताकदीनं विश्वासानं जनतेपर्यंत पोहोचणारे उमेदवार आम्ही बघतोय आणि निश्चितपणे मला वाटतं की ग्रामीण भागातल्या राजकारणामध्ये थोडंसं आम्हाला चांगलं यश मिळू शकते.
यश नक्कीच. निवडणुकीचा निकाल तर झालेला आहे, आपण त्यावरती भाष्य पण केलं आहे. या एकूण निवडणुकीच्या निकालानंतर आपण तासगावकरांना किंवा एकूण तालुक्यातल्या लोकांना काय संदेश द्याल?
आम्ही तासगाव शहरामध्ये जनतेला विकासाचा शब्द दिला होता. तालुक्यातील जनतेला सुद्धा आम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जेवढा निधी आम्हाला इथे खेचून आणता येईल तेवढा निधी आम्ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांच्या माध्यमातून आणू. त्यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टीनं आवश्यक असलेला फंड हा प्रत्येक गावामध्ये पोहोचवायची व्यवस्था करू आणि 5 वर्षे आम्ही येणारी 5 वर्षेसुद्धा आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं कार्यकर्त्यांना ताकद देऊन सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन भारतीय जनता पक्ष इथं रुजवायचं काम आम्ही करू.
नक्कीच. आपण आलात, बऱ्याच विषयावरती सविस्तर चर्चा केली, भारतीय जनता पार्टीची भूमिका आपण मांडली. बऱ्याच विषयावर चर्चा करत असताना आपण येणाऱ्या आगामी काळामध्ये पक्ष म्हणून आपण प्रामाणिकपणे काम कराल, कार्यकर्त्यांना ताकद द्याल या उद्देशाने आपण बोललात. आपण आलात, सविस्तर चर्चा केली, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
नमस्ते.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.